अंतरवाली सराटीत आज महत्वाची बैठक. दुपारी 12 वाजता 123 गावांच्या बैठकीत पुढचा निर्णय घेणार. जरांगेंचं अंतरवालीत जंगी स्वागत. कायदे तज्ज्ञांचं मत घेऊनच निर्णय घेतला, जरांगेंचं स्पष्टीकरण. जरांगेंच्या मागण्या मान्य झाल्यानंतर ओबीसी समाज आक्रमक, तर आज बैठक घेऊन ठरवणार पुढची दिशा. आरक्षणासंबंधी भुजबळांची भूमिका ही पक्षाची नाही, ओबीसींबाबतच्या भुजबळांच्या भूमिकेवरून राष्ट्रवादीनं झटकले हात. पटोले, थोरात आणि अशोक चव्हाणांवर आता वंचितशी चर्चेची जबाबदारी. 30 तारखेच्या बैठकीला वंचितला निमंत्रण. माझं कुणी वाकडं करत नाही, माझा बॉस सागर बंगल्यावर बसलाय, भाजपा आमदार नितेश राणेंचं वादग्रस्त विधान. आणि ज्ञानवापी संकुलात सापडली हिंदू देवतांची 55 शिल्प, पुरातत्व विभागाच्या सर्वेक्षण अहवालातून माहिती आली समोर.